नमस्कार मित्रांनो, हुकुमाची राणी ही ही मालिका सध्या अत्यंत रंजक वळणावर आली आहे. मालिकेच्या सुरुवातीला इंद्रा आणि राणी यांच्या दोघांमध्ये अनेक मतभेद आणि वाद आपल्याला पाहायला मिळाले होते मित्रांनो, परंतु आता परिस्थिती बदलताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यांच्यातील नात्यात आता एक हळूवार प्रेमाची झुळूक पाहायला मिळत असून त्यांच्यातील केमिस्ट्री प्रेक्षकांना भुरळ घालत आहे. इंद्रा आणि राणी आता एकमेकांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या या नव्या प्रवासाची सुरुवात त्यांच्या सकाळच्या दिनचर्येपासून म्हणजेच मॉर्निंग रुटीनपासून होणार आहे. दोघेही ठरवतात की आजपासून आपण दोघेही मिळून एकत्र योगाभ्यास करायचा. या योगा सेशनच्या निमित्ताने त्यांच्यात एक अतिशय रोमॅन्टिक आणि तितकाच मजेशीर प्रसंग घडतो. इंद्रा हा राणीला व्यायामाचे धडे द्यायला सुरुवात करतो. तो तिला योगासनातील एक कठीण पोज करून दाखवण्यास सांगतो. राणी अगदी मनापासून तो व्यायाम करण्याचा प्रयत्न करत असते, पण ती पोज तिच्यासाठी नवीन आणि कठीण असल्याने तिला तिचा समतोल राखता येत नाही. कठीण व्यायाम करताना तिचा पाय घसरतो आणि ती जोरात जमिनीवर कोसळते. राणीला पडताना पाहून इंद्रा घाबरतो आणि लगेच तिच्या मदतीसाठी धावून जातो. इंद्रा तिला सावरण्यासाठी हात पुढे करतो, पण तिथेच राणीच्या स्वभावातील तो खास बाणा आपल्याला पाहायला मिळतो. ती त्याला थांबवते आणि स्पष्ट सांगते की सर, तुम्ही ना मला स्पर्श करू नका, मी माझा व्यायाम स्वतः करू शकते. राणीचा हा पवित्रा पाहून इंद्राला तिची गंमत करण्याची हुकी येते. तो हार न मानता एका वेगळ्याच युक्तीचा वापर करतो आणि इंद्रा राणीला म्हणतो, बघ मी तुला टच करतोय, आता काय करणार, असे म्हणत तो तिला चिडवू लागतो. इंद्राने मुद्दाम केलेल्या या खोडकरपणामुळे राणीचे लक्ष विचलित होते आणि चिडता चिडता ती कधी तो व्यायामाचा प्रकार पूर्ण करून जाते हे तिलाही सम समजत नाही. जे काम राणीला कठीण वाटत होते ते इंद्राच्या या खेळकर आणि मिश्किल वागण्यामुळे अगदी सहज पार पडते. जेव्हा तिला जाणीव होते की तिने यशस्वीरित्या ती योगा पोज केली आहे, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक निरागस आनंद पाहायला मिळतो. इंद्रा हसून तिला म्हणतो की हे बघ, हे इतके सोपे होते. या छोट्याशा प्रसंगातून हे स्पष्ट होते की इंद्राला राणीच्या मर्यादा माहीत आहेत आणि तो तिला त्रास न देता खेळकर पद्धतीने प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहे. हा नवीन प्रोमो दोघांमधील बदलत्या नात्याचा प्रतीक आहे मित्रांनो. त्यांच्यातील असलेले सुरुवातीचे भांडण आता मैत्रीत आणि मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमात होताना आपल्याला दिसत आहे. इंद्रा आणि राणी यांच्यातील हा नोकझोक असलेला संवाद प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. राणीच्या मनात इंद्राबद्दल असलेल्या भावना आता हळूहळू स्पष्ट होत आहेत. जरी ती त्या उघडपणे कबूल करत नसली तरी तिच्या वागण्यापासून ते स्पष्ट जाणवते. भविष्यात हे प्रेम आता शब्दात कधी मांडले जाणार आणि राणी इंद्राला आपलेसे करणार का, हे पाहणे मालिकेच्या चाहत्यांसाठी खूपच उत्सुकतेचे ठरणार आहे. सध्या तरी हा रोमॅन्टिक ट्रॅक मालिकेची लोकप्रियता वाढवण्यास कारणीभूत ठरत आहे. इंद्राची ही काळजी घेण्याची पद्धत आणि राणीचा तो गोड अभिमान यामुळे ही जोडी मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय जोड्यांपैकी एक ठरत ठरत आहे.